तर बघा इकडं आमच्या इथं भाऊबीज चालू झाली. <laughs>
स्टार्ट भाऊबीज.
तर दिदी आलेली गावातून दादाला ववाळायला. दिदी सोबत परी पण आलेली फराळ बिराळ खाऊन. <laughs>
ओवाळा ओवाळा माझ्या देवाला ओवाळा.
आल्या आल्या फराळावर ताव.
कसा झालाय ग फराळ?
छान झालंय.
कसा खुसमुशीत?
खुश खुशी.
एक आहे हातातला खाल्ला का?
अय मम्मी
तर इकडं काय बाबाची बहीण नाही आली, त्याच्यामुळं बाबाला पण दिदीच वावाळणार आहे आता. चला, नातीनी वावाळलं काय आणि बहिणीनी वावाळलं काय,
सारखं
दोन्ही एकच झालं.
दोन्ही एकच झालं ना. तर अजून इकडं परीचा नंबर लागायचा आहे आता, छकूचा पण लागायचा आहे.
लई बोलवाला.
ओलं ते ताजे झाले.
ताजी ताजी आणले काय दिदी तुला?
दिसायली.
ताजे जाणावं लागतं
ताजीच आणायची.
अरे किती आहे तो पेढा आता?
तीस दुसरा तिसरा.
त्याला.
अरे वाव ना टक तू.
जरा बाळा
तर बघा आता छकूची बारी आहे.
तेच ना लई
घेतले का?
चकू आंघोळ केली का?
पाय मांडीवर घालू.
अक्षर.
मग
मांडीवर
मुद्दामून
आई प-
मग काय काय
मज्जा घेते.
तिला अरे तू पारूच अजून.
अरे दोन पायावर बस.
दोन पाया बस ना, दोन पाया,
अरे आंघोळ केली तिने.
असं
दोन पाया
नाही नाही नाही, बसू द्या बसू द्या, जाऊ द्या.
बसले ना. बरोबर आहे, बरोबर आहे. आज काय करते?
आई तिने आंघोळ केली का नाही काय ना?
अ, केली ना मम्मी मी.
तू केली का? तू केली का?
हा केली.
मग
मग तिने पण केली
आणि
तर बघा असं असतं बहीण भावांचं नातं, कारण की का सणाच्या दिवशी सुद्धा भांडत असते ती. पैसे टाक ना तिचे.
तिला पैसे लागत आहेत का?
का?
तिला संस्कृतीला पैसे.
मग
मग काय दोनशे
शंभर त्याला खर्चायला लागतात ते.
आज आत्याबाई
त्या बिचारीकडे
बघा ह्यो पोरग, याला नुसते पेढे.
पाच वाजता.
पेढे
यो मला वाटत आहे सगळं पेड्याचा बॉक्स आखा एकटा संपून टाकणार आहे आता.
पेढे लय भारी आणले.
बघ आता. हा अजून एक आपण अजून एक बॉक्स घेऊन येऊ, थांब.
नको.
काय नाही बरी अडवाणी.
म्हणजे बंद केलं का तुम्ही?
हम्म. छकूची काय दीदीचे पैसे दीदी का द्यायचे?
अरे
लय भारी आहे राव ही. लगेच यावा सोडी ती.
नाही.
तिला म्हणा छान मस्त ड्रेस घे, टॉप घे, काय तुला जे घ्यायचंय ते घे.
हा दीदी.
पर्याचा काढ ग माझी.
लय परूचा माव काढ आहे बाई. परूचा माव चांगला काढ बर का.
हा लाडकी बहीण आहे ना तुझी,
तेव्हा तेव्हा कशी करते?
लाडकी बहीण, लाडकी बहीण.
तिला पैसे टाक चल.
पेढा खाऊ द्याला.
शंभर दोनशे नको दम ना तिथे ठेव.
जरा खाडा
अगं खा ना, अरे खा ना,
असं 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 करतो का?
खाऊन घे बर का तू.
पेढे लय आवडते, त्याने आधीच खाल्लाय परत या वाट्याचा.
परू धर परू
ठेवते.
पैसे.
बघा आत्याबाईचा भाऊ आलेला आहे आता. आत्याबाई त्यांच्या भावाला ववाळून घेत्यात.
हसा काका हसा, काका हसा, काका
माव बहीण
तर चला, लय वर्षातून आत्याबाई पहिल्यांदाच आदल्या दिवशी आल्यात.
हसा.
चांगली मोठी ववाळणी टाका.
त्याला नीट नाही का?
मला वावळ ना.
फुटू.
अरे.
चला इकडं आता लाडक्या भाषाला वावळायचं काम चाललंय बघा, कारण आत्याबाईचा एकुलता एकच भाषा आहे ह्यो, <laughs> त्याच्यामुळे आत्याबाईचा जास्त लाडाचा आहे.
दळू ग बाई दळू, दळीला नाही पाळू, जात्याला नाही पाळू, दळी ती नसती चाळू बाई भरले बाई.
बघा सगळं आवरून आम्ही आलेलो आहे गावात. दादाला ड्रेस घेतलाय आणि आता मम्मी पण आलेली, ती गेली होती भाऊबीजीसाठी काकणीच्या वाडीला. तर झालं का तुझं भाऊबीज? झालं ना? झालं. चष्मा बघा आमचा कशी अवस्था झाली चष्म्याची. तर फुटलाय चष्मा, तर नवा घ्यायचा आहे आता. तर आता आम्ही निघतोय, छकूचे कपडे घ्यायचे आता. चला दादाचे घेतलेले आहेत. तर आता कांबरगावला आम्ही जाणार आहे. तर आतेबाईला वाट लावलं आम्ही आणि मग म्हणलं चला आता आम्ही पण निघतो. तर आम्ही गावात आलोय आता आणि गावातून आता कपडे आम्हाला इकडूनच आणायला सांगितले, मामाने सांगितले पैसे देतो. तर मग आता चला याचे झालेले आहेत, आम्ही घेतो कपडे आणि मग निघतो. मग भेटू आपण आता कांबरगाव मध्येच गेल्यावर. चला आता
कपडे घ्यायला आत्याबाई सोबत होत्या. आत्याबाईला पण साडी घ्यायची होती.
चांगलं नाही दिसणार तुम्हाला,
मग आम्ही दोघींनी पण इथं साड्या घेतल्या बघा.
याच्यामधलंच घ्यायचं तुम्हाला. आम्ही बसलेलो आहे आता बसमध्ये सगळं आवरून, टाइम झालाय आता. छायाताई पण आमच्या बसमध्ये माग बसलेली बघा, छकू माग बसली आणि ताई तिकडे बसलेली तिकडल्या सीटावर. तर चला आता आम्ही निघतो, घरी गेल्यावर तुम्हाला भेटते परत. जे कोणी नवीन आला असेल व्हिडिओला त्यांनी मध्ये स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चला मामी गेलेली आहे त्यांच्या माहेरी, त्याच्यामुळं आता काय स्वयंपाका येऊन ठेपलाय आमच्यावरती. इकडं वैसाबाईंनी काय केलंय, डुबुकवाड्या होय ग, बोलायचं नाही काय?
तू सांगितलं ना तू मुकवाड्या.
<laughs> तर बघा तिने इकडं आमटी केली, आता याच्यामध्ये सोडायचंय. मग मला भाकरी करायच्या काय?
हा मग
मला वाटत ते पण तोच केले असते तर बरं झालं असतं. तर बघा इकडं आमची भक्ती मोकारच धिंगाणा घाली ती. इकडं छकू काय लाडू करंज्यावर तुटून पडली मामीनी केलेल्या. काय ते
करून द्या. अरे मला बी दे ना.
करंजा आहे का चकली आहे?
हे बघा मित्रांनो.
तर मामीनी भारी चकली केली बर का. इकडं काय करते का तू? तर बघा आमचं पेशंट इकडं भांडे घाशीत आहे.
करण
चहा पाण्याची भांडे. इकडं काय मोकार गोंधळ चाललेला आहे.
लय भारी करून लय भारी चकली केली.
इकडं काय आहे, दिवाळी खायचं चाललेलं आहे. मोकार या पोरांनी धिंगाणा घातलाय. तर आमचा कृष्णा बघा करंजी खाते.
बघ तिची बघ प्रस.
तर बघा भक्ती पर्स घेऊन आली.
श्रीकृष्णाची तिच्याच भाव मग कृष्णाच्याच नावाची कृष्णा. हा मित्रांनो, माई प्रस बघा.
कशी कमेंट मध्ये सांगा आमच्या भक्तीची कशी ती.
माय मला दाखव ना चकली खाताना.
तर बघा दादा चकली खातोय इकडं. तुम्ही पण या चकली खायला.
आणि कृष्ण दाखव ना, कृष्ण राहिला ना.
कृष्णा काय खातोय? करंजी. अरे वा वा, मजाच आहे. दुकानात जायचं नाही बरं का, इथं करंजी लाडूच खायची फक्त. हा हा
पुढचे दोन दात पडले करंजी खाताच येत नाही.
<laughs> बघू दात बघू. ई अरे दात पडले रे, बोचर झाले एक पोरग. तर इकडं बघा ही माझी आजी आहे. तर आजी कंप्लीट शंभर वर्षापेक्षा जास्त वय झालंय, ऐकायला नाही येत, दिसत पण नाही बघा. शंभर वर्षापेक्षा जास्त ना, शंभर वर्षापेक्षा जास्त झाले आजीचं वय. तर बघा आत्ताच्या जमान्यामध्ये कुणीच नाही शंभर वयापर्यंत टिकत, पण माझी आजी आहे. तर चला तिला आणखीन आयुष्य लाभो. तर बघा कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता उद्या आमची भाऊबीज आहे. आज आमच्या मुलांची भाऊबीज झाली, आता उद्या आमची भाऊबीज आहे. तर तुम्ही तर तुम्ही उद्याच्या पण आजचा व्हिडिओ तर पूर्ण बघितलाच आहे.
आणि आपलं उलट आहे.
सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि उद्याचाही व्हिडिओ बघायला बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबून हे करा, म्हणजे माझे
सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि आणि good night.
आणि गुड नाईट. Good night. आणि झोपून घ्या.
Good night नको, आम्हाला अजून जेवायचं. ते घंटीचं तिथं शेजारी बटन तिथं.
हा तर मग मी जे व्हिडिओ टाकीन ते पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील.
आणि आणि जेवल्या. आणि लाईक करा मित्रांनो.
तर जरा तुमची ताई नवीन आहे त्याच्यामुळे जरा जरा थोडं समजून घ्या ताईला. तर चला भेटू नंतरच्या व्हिडिओ मध्ये,
तो राहिला, तो राहिला.
साई आहे, साई इकडे.
तोपर्यंत बाय बाय. तर बघा आमचा हा बहुशा मामाचा मुलगा साई पण आहे बघा. तर चल साई बाय बाय कर. तर चला.
Bye bye.